नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची तारीख आहे 22 जून 2024 आणि आज वार आहे शनिवार. मी आता आलेलो आहे देश शिरवाडे पिंपळनेर या कांदा मार्केटला. कांद्याला चांगले दिवस आले आहे असं म्हणता येईल आपल्याला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. बघू शकतो, हे मागे कांदा मार्केट दिसते आणि ही आवक बघा जी झालेली आहे, किती प्रचंड असे वाहनं आलेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. 22 जून 2024, आता वाजले 11 वाजून 11 मिनटं आहे. हे देश शिरवाडे पिंपळनेरचं मार्केट बघू शकतो बाहेरून. ही बघा आवक बघा किती प्रचंड असे इथून सुरू होत आहेत ते ट्रॅक्टर्स, ते इथपर्यंत येत आहेत. आणि हे आहे यशवंत नगर येथील देश शिरवाडे पिंपळनेर मार्केट. जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय आहे. प्रचंड उत्साह दिसतोय शेतकऱ्यांमध्ये आणि त्या उत्साहाला व्यापारी लोक कसं त्यांना रिस्पॉन्स देतात ते आपण जाणून घेऊया. बघू शकतो किती प्रचंड मोठी आवक झालेली आहे आज वाहनांची देश शिरवाडे पिंपळनेर मार्केटमध्ये आणि पूर्ण लाईन लागलेली आहे. आता काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत, काय त्यांना अपेक्षा आहे आज. दादा, कुठून आले दादा?
पिंपळनेर.
पिंपळनेरचे?
हो.
काय आज माल आणलाय?
माल आणलाय.
कोणता, सुपर आहे का गोल्टी आहे?
सुपर आहे.
काय काय अपेक्षा आहे आजच्या मार्केटकडून?
आजच्या मार्केट जायला पाहिजे 3000 पर्यंत.
चालेल, तुमची इच्छा आहे हो, पण ॲक्च्युअल काय चालू आहे?
26, 27, 26, 27.
26, 27. बघा कांदा बघा, 26, 27, प्युअर कांदा आहे तुमचा. 26, 27 चालू आहे, 3000. काय वाटतंय तुम्हाला, हा जो भाव मिळाला आहे तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाही ना. 32, 33 जायला पाहिजे होता.
32, 33 जायला पाहिजे होता. म्हणजे जेवढं माणसाला मिळतं तरी काय माणूस काय समाधानी राहत नाही.
नाही, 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 समाधानचा नाही संबंध.
हा.
शेतकरीला केवढा खर्च आहे हा पण एक विचार करा.
एकदम एक्झॅक्टली. किती किती खर्च आहे?
एकरी जर धरायला गेलं ना.
नाही नाही, क्विंटल वाईज सांगा किंवा किलो वाईज सांगा. आज 33 म्हणजे 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो खर्च आहे, बरोबर?
दोन हजार रुपये खर्च आहे.
आणि जर तो तुम्हाला
आज तो भाव पाहिजे होता 4000, तो आता भेटतोय आम्हाला
33, 2600. हा जो माल आहे थोडासा डाऊन आहे, त्यामुळे त्याचा भाव जो गेलेला आहे 2500 रुपयाप्रमाणे गेलेला आहे. जसा माल आहे तसा तुम्हाला भाव पण मिळतो.
25, 26, 50.
आता बघा, हा जो आहे चालू आहे लिलाव.
26, 55 रुपया, 60 रुपया, 60, 65, 70, 75, 80, 80, 80 दोन, 26, 80, 80.
2680ने गेलेला आहे. चांगला माल आहे.
नाव सांगा भाऊ.
आधार माल.
काय नाव दादा?
आधार माल.
कुठले?
शिक्षक.
खुश आहात तुम्ही?
हा.
चांगला भाव आहे?
हो.
खर्च पाणी निघतोय?
हो.
धन्यवाद.
18 5 रुपया, 18 10.
गोल्टी आहे बघा.
20, 25.
त्यामुळे भाव अपेक्षितच कमी आहे.
40, 50, 55, 18 60, 65, 70, 75, 18 80, 80 एक 80 दोन.
1800 चालू आहे.
19 5 रुपया, 19 5 एक 5 दोन, 19 5 रुपया विवेकानंद.
1905 रुपये गेलेला आहे. चांगला भाव आहे. गोल्टीला पण चांगला भाव देत आहे आजच्या मार्केटमध्ये.
10 रुपया, 15 रुपया.
हा आहे सुपर माल.
25, 30, 50, 55 रुपया, 25 55. 2600 रुपया, 2600 रुपया दोन, 26 5 रुपया, 26 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 40 एक 40 दोन, 26 40.
2640 सुपर माल. सो ओव्हरऑल जे मार्केट होतं आजचं कांदा मार्केट 22 जून 2024, देश शिरवाडे पिंपळनेर, साधारण सरासरी 2600 2700पर्यंत भाव मिळतोय. काही जर चांगला माल असेल तर त्याला थोडासा भाव एक 100 एक रुपये जास्त पण मिळतोय. आणि हा जर ट्रेंड राहिला, काल जास्त मार्केट होतं ॲक्च्युली भाव, त्यामुळे आज आवक जी आहे शेतकऱ्यांची प्रचंड अशी आलेली आहे. शेतकऱ्याच्या अपेक्षा वाढलेल्या आहे मार्केटकडून. परंतु ठीक आहे, पण जो खर्च निघतो याच्यातच एक आनंदाची बाब आहे. आणि थोडंसं नाफेडमध्ये शेतकऱ्यांनी कांदा द्यावा किंवा न द्यावा याच्यावर बरंच मतांतरण होताना दिसतंय आणि त्याचं पण मार्केटमध्ये पडसाद आपल्याला दिसतोय. सो मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि त्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज पण येईल या भाव भाव काय चालू आहे. त्यानुसार तुम्ही तुमचा जो कांदा ठेवायचा किंवा विकायचा त्याचा तुम्ही निर्णय पण घेऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जरूर पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि डेली मी अपडेट टाकतच असतो. मोस्टली शनिवारी आपला व्हिडिओ येतो. शेतकरी बांधवांनो, आपलं चॅनल हे कटिबद्ध आहे शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा त्याच्या हक्कासाठी लढण्यासाठी. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.